हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala new recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मेथीची भाजी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे पाहणार आहोत. तेल छान गरम झाले की यामध्ये आपण लसूण घालून घेणार आहोत. तर मी येथे आठ ते नऊ पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये हिरवी मिरची कट करून घेतली आहे ती घालून घेणार आहोत. तुम्हाला कितपत तिखट कमी जास्त लागतं त्या अंदाजेनुसार तुम्ही हिरवी मिरची घाला. आता हे छान परतून घेतलं की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला आहे तो यामध्ये घालून घेऊया आणि कांदा देखील छान परतून घेऊया. भाजीला कांदा जास्त घातला की भाजी भाजीची टेस्ट खूप छान लागते. मीडियम गॅसवरती कांदा छान परतून घ्यायचा आहे. माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईकसुद्धा नक्कीच करा. आपला कांदा परतत आहे तोपर्यंत आपण जे मी शेंगदाणे भाजून घेतले आहे त्याचा मिक्सरच्या भांड्यामध्ये कूट करून घेणार आहोत. पाहू शकता मी शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आहेत. आता आपण याचा बारीक असा कूट करून घेणार आहोत. या ठिकाणी आपला कांदा देखील परतून झालेला आहे. आता आपण जी मेथीची भाजी, मी एक गड्डी मेथीची भाजी घेतली आहे ती छान निवडून दोन ते तीन पाण्याने धु स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती भाजी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. पाहू शकता सर्व भाजी मी निथळून कढईमध्ये घालून घेतली आहे. पाहू शकता कढई पूर्णपणे आपल्याला भरलेली दिसत आहे, पण जशी जशी वाफ लागेल तशी ही भाजी कमी होईल. भाजी जी इथे वापरली आहे ती एकदम कवळी आहे, त्याच्यामुळे ही शिजवल्यानंतर निम्म्यापेक्षाही कमी होते. माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. आता आपण भाजीमध्ये मीठ घालून घेत आहोत. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार घाला. मीठ घातल्यानंतर भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. भाजी छान मिक्स झाली की यामध्ये आपण जो शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतला आहे तो घालून घेणार आहोत. तर पाहू शकता मी येथे शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतला आहे. मी येथे पाणी घालून शेंगदाण्याचा बारीक कूट केला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कोरडा देखील बारीक करू शकता. आता भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भाजी केली की खूप झटपट होते आणि मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वच आवडीने खातात. आपली भाजी छान मिक्स करून झाली आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून एक पाच मिनटं शिजून घेणार आहोत. पाहू शकता मी इथे झाकण ठेवलं आहे. आता मी पाच मिनटं शिजून घेत आहे.
तर पाच मिनटं झाली आहे, आपण भाजी चेक करूया. अधूनमधून भाजी हलवत जा, नाहीतर भाजी खाली लागू शकते. आपल्या भाजीमध्ये अजून पाणी आहे, त्यामुळे आपण यावरती ही छान हलवून यावरती पुन्हा झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. मेथीची भाजी ही शरीरासाठी खूप पौष्टिक असते, त्यामुळे मेथीची भाजी ही नेहमी खात जा. आता यावरती आपण पुन्हा पाच मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहोत. पाहू शकता आपण पाच मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घेतली आहे. तर आपली भाजी झालेली आहे. तुम्हाला माझ्या आजच्या मेथीच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटूया आपण उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.